अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचा व्हिडिओ मी महत्त्वाचा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुढी कशी उभारायची. बघा, अगदी साधी सोपी पद्धत असते आणि त्यामध्ये अशी कुठलीच अवघड पद्धत नसते. गुढी उभारणं हे खूप साधं आहे आणि त्याचबरोबर ही जी गुढी उभारण्याचा आपण म्हणतो की हा जो सण आहे तो सण म्हणजेच आपण आपल्या गुढी उभारतो म्हणजे तो एक पताका आहे. आपल्या आयुष्यात आपण पुढे पुढे जात राहू आणि त्याचबरोबर आपलं आपली प्रगती होत राहावी त्यासाठी आपण गुढी ही पहिल्याच दिवशी, वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपण ही उभारतो. तर खूप साधी सोपी पद्धत आहे बघा गुढी उभारण्याची. ते तुम्हाला नक्कीच मी करून तर दाखवेलच पुढच्या व्हिडिओमध्ये, पण आज मी तुम्हाला अगदी छोट्याशा पद्धतीने तुम्हाला मी सांगणार आहे की तुम्हाला काय करायचं आहे. गुढी उभारण्यासाठी बघा तुम्हाला एक उंच काठी घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला ती उंच काठी व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि त्याच्या आधी तुम्ही जिथं गुढी उभारणार आहात म्हणजे तुमच्या गॅलरीत किंवा तुमच्या खिडकीत किंवा तुमच्या दारासमोर, तर तुम्हाला ती झा ती जागा जी आहे ती व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता तुम समजा तुमच्या गॅलरीत पुसणार आहात तर पाईपचे बार्स वगैरे असतात, तर त्या पाईप्सच्या बारांना वगैरे व्यवस्थित पुसून घ्या, कारण धूळ वगैरे बसलेली असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला गुढी उभारायची आहे. ते झालं की तुम्हाला त्या जागेला व्यवस्थित पुसून घेतलं की तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे आणि त्या पाटाला व्यवस्थित व्यवस्थित बसेल त्या पाटाच्या अधांतरावर ती गुढी जी आहे ती जी दांडी आहे, जी काठी आहे काठी आहे ती व्यवस्थित उभी राहील अशा पद्धतीने तुम्हाला त्या पाटाचं आणि त्या काठीचं नियोजन करून घ्यायचं आहे. ते झालं की त्या काठीला तुम्हाला एखाद्या काठापदराची साडी घ्यायची आहे. काठापदराच्या साडीमध्ये काळा रंग सोडून कोणत्याही रंगाची, भगव्याची, भगवा रंग, हिरवा रंग, जांभळा रंग, पिवळा रंग, नारंगी, कोणताही रंग तुम्ही घेऊ शकता, फक्त काळा रंग तुम्हाला घ्यायचा नाहीये. साडी घ्यायची आहे. साड्या साडीच्या बरोबर तुम्हाला त्या त्याच्याबरोबर त्याचंच ब्लाऊज पीस अथवा दुसरं ब्लाऊज पीस तुम्ही त्याबरोबर घेऊ शकता. साडी पूर्ण आणि त्याबरोबर दुसरं ब्लाऊज पीस तुम्हाला लावून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित दोरीने बांधून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्याला फोल्ड करून तुम्हाला त्या काठीला ते दोरीने बांधून घ्यायचं आहे आणि दोरीने बांधून घेतलं की तुम्हाला त्याला व्यवस्थित पॅक करायचं आहे की ते जास्ती त्याचा बोंगा होऊ नये, ते मोठं होऊ नये, अशा पद्धतीने तुम्हाला ते बांधून घ्यायचंय. बरं, बांधताना ह्या गोष्टीची काळजी घ्या की बांधायला तुम्ही कुठल्याही नाडीचा, दोरीचा, लेसचा ह्या पद्धतीच्या गोष्टींचा वापर करू शकता, पण सुतळीचा, सुतळी किंवा जाडी जी रस्सी असते म्हणतो ना आपण, दोऱ्या ज्या जाड्या दोऱ्या किंवा रस्सी असते किंवा सुतळी असते, अशा पद्धतीचं आपण ज्या दोऱ्या असतात त्याचा वापर करायचा नाहीये, त्याचा निषेध आहे. आणि त्याबरोबर तुम्हाला त्यांनी ते व्यवस्थित बांधून घेतलं नाडी वगैरेनी, तुम्हाला त्याबरोबर ज्या लिंब कडुलिंबाच्या पाना आहे ते खालच्या बाजूला लटकतील असे तुम्हाला लावायचे आहेत. आणि त्याच्या त्याच्यासोबत तुम्हाला जी गाठी आहे, साखरेची जी गाठी आहे ती सुद्धा त्याबरोबर लावून घ्यायची आहे. आणि मग त्यानंतर तुम्हाला उलटा जो तांब्या आहे, तांब्याचा जो तांब्या असतात असतो तो तांब्या आपल्याला त्याच्यावर लावून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जे काही फुलांचा हार घालायचा आहे तो सुद्धा तुम्ही त्याच्यानंतर तिथे घालू शकता. आणि व्यवस्थित त्याला त्या दोऱ्यांमध्ये अडकवा, म्हणजे ते कडुलिंबाची पानं, ती साखरेची गाठी आणि ते हार खाली सरकू नये अशा पद्धतीने तुम्हाला ते व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे. आणि त्या तांब्यावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. त्यामुळे त्यावर ते तांब्याला तसं कोरं ठेवू नका, त्यावर स्वस्तिक काढा आणि त्याची आपल्याला तिथे पूजा करायची आहे. आता बघा, तुम्हाला मी अजून एक सांगते की त्याच्यावर तुम्हाला एखादे म्हणजे व्यवस्थित बसेल असं फुलपात्र जरी तुम्ही तिथे ठेवलं त्याच्यावर तरी चालतं. बऱ्याचशा ठिकाणी मी बघितलेलं आहे की तांब्या जरी नाही लावला तर फुलपात्र लावलं जातं, छोटं फुलपात्र लावलं जातं, पण ते फुलपात्र सुद्धा पितळी किंवा तांब्याचंच असावं, शक्यतो तांब्याचंच असावं, तांब्याच्या म्हणजे कॉपर आपण जे म्हणतो त्याचंच असावं. ज्या भागाला गुढी तुम्ही उभारणार आहात ती जागा पूर्णपणे स्वच्छही असायलाच हवी, कारण त्या गुढीपासनं आपण आपण नवीन वर्षाची सुरुवात करत आहोत. त्यामुळे मी बऱ्याचशा वेळेस बघते की बऱ्याचशा घरांमध्ये गुढीपाडव्याच्या आधी पूर्ण घर जे आहे ते स्वच्छ करून घेतलं जातं. जसं आपण गणपती गौरीच्या वेळेस पूर्ण घराची स्वच्छता करून घेतो, तशाच प्रकारे गुढीपाडव्याच्या आधी सुद्धा व्यवस्थित स्वच्छता करून घेतलेली असते. तर त्यासाठी तुम्हाला ती व्यवस्थित जागा हे करून घ्यायची आहे. त्या पाटाच्या अवतीभोवती तुम्हाला रांगोळी काढायची आहे. त्या पात, पाट, पाटाच्या तुम्हाला खाली तिथे ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये निरंजनी, फुलं, कडुलिंबाचं आणि गुळाचं मिश्रण आणि धणे हे घ्यायचे आहे. धणे का घेतो आपण? कारण धणापासनं म्हणजे धण्यापासनं धनाचा लाभ व्हावं आणि असंच अखंड गोष्टी चालत राहाव्या यासाठी आपण तेव्हा धणे घेत असतो. आता बघा, त्यावर केलेली गुढी दारात किंवा उंच गच्चीवर तुम्ही गॅलरीत वगैरे तुम्ही ती बांधू शकता. आणि गुढीची काठी ती व्यवस्थित आपल्याला कुठल्याही खिडकीत किंवा कुठल्याही दारात जिथं आपण बांधत आहोत ती व्यवस्थित बांधून घ्यायची आहे, कारण ती सकाळ संध्याकाळपर्यंत ती व्यवस्थित राहील याची आपल्याला काळजी आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आता त्याची पूजा करायची आहे. हळद कुंकू लावून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे, फुलं व्हायची आहेत, उदबत्ती ओवाळायची आहे, निरांजन ओवाळायचं आहे. बरेचसे जण आरती सुद्धा करतात, आरती करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला दूध, साखर, पेढ्याचा कुठल्याही गोष्टीचा जो आहे तो नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर घरात तुम्ही जो नैवेद्य करणार आहात, बरेचसे जण श्रीखंडपुरी, पुरणाची पोळी जे काही तुम्ही करतात त्याचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर दुपारी जेव्हा तुम्ही गोडाधोडाचा नैवेद्य तुम्ही दाखवून देणार आहात, सगळ्यांचे जेवण वगैरे झाल्यावर परंपरेनुसार बऱ्याचशा ठिकाणी इथे श्रीखंडपुरीचा आणि पुरणपोळीचाच नैवेद्य दिला जातो. अजून ठिकाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या गोष्टी सुद्धा बनवल्या जातात. आणि संध्याकाळी पाच पाच वाजेच्या आत किंवा सहाच्या आत, म्हणजे संध्याकाळ संध्याकाळ म्हणजे अंधार व्हायच्या आत तुम्हाला परत एकदा हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे, फुलं व्हायची आहे, उदबत्ती व्हाय लावा उदबत्ती ओवाळायची आहे आणि त्यानंतर अक्षदा वाहून तुम्हाला गुढी मग काढून घ्यायची आहे. कारण कसं असतं ना, संध्याकाळपर्यंतच आपण गुढी ठेवतो, त्यानंतर ठेवत नाही. तर अंधार व्हायच्या आत तुम्हाला गुढी ही काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गुढी जी आहे ती उभारायची आहे आणि त्याची पूजा जी आहे ह्या पद्धतीने तुम्हाला करायची आहे. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये गुढी कशी बांधायची आहे, गुढीच्या गोष्टी सगळ्या कशा करायच्या आहेत या सगळ्या मी तुम्हाला नक्कीच करून दाखवेल. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ ते मला नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करू शकता, शेअर करू शकता, कमेंट करून मला सांगू शकता. तर भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.